सन्मान्य सदस्यांनी औचित्याच्या मुद्द्याद्वारे दिलेली सभागृहाला माहिती अत्यंत गंभीर आहे. त्यामुळे शासनाने या संदर्भातली नोंद घेऊन अधिवेशन संपण्यापूर्वी या बाबतीचं निवेदन सभागृहात करावं.
होय अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महाराज, आपण सूचना दिली, पोटतिडकीनं या ठिकाणी सन्माननीय सदस्यांनी आपल्या आपल्या भागातले प्रश्न मांडले अध्यक्ष महाराज. पण अध्यक्ष महाराज, या मंत्रिमंडळाचं पोर्टफोलिओच अजून नाही झालं. हे कोणाकडे जाणार, किती दिवसानंतर उत्तर येणार, काय कारवाई होणार? आपण अध्यक्ष म्हणून आम्हाला याची माहिती द्यावी.
सन्मान्य नाना, या सभागृहातले ज्येष्ठ सदस्य व माजी विधानसभा अध्यक्ष, मला खात्री आहे आपण अवगत आहात की शासनाची सामूहिक जबाबदारी असते आणि कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी अंतर्गत मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेत शासन काम करत असतं. या राज्याला सक्षम मुख्यमंत्री प्राप्त आहेत, त्यामुळे आपण निश्चिंत राहावं. चला पुढे.
महाराज, अध्यक्ष महाराज, किती दिवसात याचा रिप्लाय मिळेल या सगळ्या औचित्याच्या मुद्द्याचा, एवढं तरी सांगा.
आताच मी सांगितलं, आपल्या नियमाप्रमाणे 30 दिवसात येतं. चला पुढे पुढे. देतो, सगळ्यांना देतो, बसा, सगळ्यांना देतो, बसा.